नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kangaokars Coaching & Counseling Center मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्याकरता एक नवीन आणि अपडेटेड माहिती घेऊन आलो आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना यावर्षी माहिती नव्हतं की BCA, BBA किंवा BBM करायचं असेल तर त्यासाठी एंट्रन्स एक्झाम आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी या एंट्रन्स एक्झामचा फॉर्म भरलेला नाही. तर यापासून वंचित राहिलेले असे बरेचसे विद्यार्थी, पालक आणि संस्थान यांनी CET सेलकडे अर्ज केला की या विद्यार्थ्यांसाठी परत एक चान्स त्यांना द्यायला हवा. त्यामुळे CET sale Maharashtra या विद्यार्थ्यांकरता परत BBA, BCA, CET जी आहे ते परत घेण्याचे चान्सेस आहेत. त्याचं नोटिफिकेशन रितसर त्यांनी साईटवर टाकलेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात त्याचा शेड्यूल येऊ शकतो. तुम्हाला फॉर्म कधी भरायचे, काय भरायचे याची सगळी माहिती आपल्या ग्रुपवर प्रोव्हाइड केली जाणार. परत एकदा सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांनी BBA, BCA, BBM ची CET दिली नाही त्यांच्यासाठी आता परत एकदा चान्स आहे, ते CET देऊ शकतात. सध्या तरी शेड्यूल आलेलं नाही आहे. शेड्यूल आल्याबरोबर तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.